नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या क्रीडागाथा या कार्यक्रमामध्ये मी दिव्या आपल्या सर्वांचं स्वागत करते. लिएंडर पेस टेनिस क्षेत्रातलं एक जगप्रसिद्ध नाव, ज्यांनी ऑलिम्पिक पदक, ग्रँड स्लॅम पदक आणि डेव्हिस कप यांसह अनेक मोठमोठ्या पदकांवर आपलं नाव कोरलंय. तसंच दोहा आशियाई स्पर्धेत त्यांनी महेश भूपतीसोबत खेळताना पुरुष दुहेरीत तर सानिया मिर्झाबरोबर मिश्र दुहेरीत सुवर्ण पदक पटकावलंय. क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च राजीव गांधी खेल रत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, पद्मभूषण आणि पद्मश्री पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित असलेल्या अशा या महान खेळाडूची गाथा आज आपण जाणून घेणार आहोत. लिएंडर पेस यांचा जन्म सतरा जून एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी कोलकाता येथे झाला. पेसचे आई वडील दोघेही यशस्वी खेळाडू होते. एकोणीसशे बहात्तर मध्ये भारताने हॉकीत म्युनिक ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकलं, तेव्हा पेसचे वडीलही संघाचा भाग होते. तर पेस यांच्या आईने एकोणीसशे ऐंशीच्या भारताच्या आशियाई बास्केटबॉल चॅम्पियनशिपमध्ये संघाचं नेतृत्व केलं होतं. त्यामुळे खेळाडू वृत्ती ही त्यांच्या रक्तातच होती. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये पेसने चेन्नईतील ब्रिटानिया टेनिस अकॅडमीत प्रवेश घेतला. एकोणीसशे नव्वद मध्ये ज्युनियर विम्बल्डन स्पर्धा जिंकली आणि ते सर्वांच्या नजरेत आले. तेव्हा ते कनिष्ठ गटात अव्वल क्रमांकावर होते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पेस यांनी अथेन्स ऑलिम्पिकमध्ये पुरुष एकेरीत कांस्य पदक जिंकलं. एकोणीसशे बावन्न मध्ये हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये के डी जाधव यांनी कुस्तीमध्ये कांस्य पदक जिंकल्यानंतर पेस हेच भारताचे पहिले वैयक्तिक पदक विजेते ठरले. एकेरीपेक्षाही दुहेरीत त्यांची कामगिरी उल्लेखनीय होती. लिएंडर पेस आणि महेश भूपती या जोडीने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ऑस्ट्रेलियन, फ्रेंच आणि यू एस ओपनमध्ये उपांत्य फेरी गाठल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ही जोडी एका नवीन उंचीवर पोहोचली. चारही मेजर डबल्स फायनल्समध्ये ते पोहोचले आणि विम्बल्डन आणि फ्रेंच ओपन जेतेपद सुद्धा जिंकले. ही जोडी ग्रँडस्लॅम दुहेरीचं विजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय जोडी बनली आणि जागतिक क्रमवारीत त्यांनी अव्वल स्थानही पटकावलं. याच जोडीने दोन हजार एक मध्ये फ्रेंच ओपन जिंकलं आणि पुढच्या वर्षी लिएंडर पेस आणि महेश भूपती या जोडीला लिहेश अशा नावानेच लोक ओळखू लागले. त्यांनी दोन हजार दोन मध्ये बुसान येथे झालेल्या आशियाई स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकलं. दोन हजार तीन मध्ये ऑस्ट्रेलियन ओपन आणि विम्बल्डन जिंकलं आणि दोन हजार सहाच्या आशियाई स्पर्धेत सानिया मिर्झासोबत सुवर्ण पदक जिंकलं. दोन हजार नऊ मध्ये French U S A open आणि दोन हजार दहा मध्ये ऑस्ट्रेलियन ओपन मिश्र दुहेरी जिंकली. त्यानंतर लिएंडर पेस यांनी राडेक स्टेपनेक सोबत भागीदारी केली आणि दोन हजार तेरा मध्ये यू एस ओपन सुद्धा जिंकलं.
या एकापाठोपाठ एक केलेल्या विजयी कामगिरीसाठीच भारत सरकारने देशातील तिसरा सर्वोच्च नागरिक सन्मान पद्मश्री पुरस्कार आणि पद्मभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले. दोन हजार वीस मध्ये या टेनिस दिग्गजाने the last roar नावाचा आपला निवृत्ती दौरा जाहीर केला होता आणि यानंतर काही काळातच त्यांच्या यशस्वी कारकिर्दीचा शेवट झाला. पण पेस यांची ही गाथा पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी राहील. अशाच उत्तमोत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC SPORTS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.